अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला प्रथम राजे रघुजी महाराजांची तलवार लिलावात निघाल्याची माहिती मिळाली. त्यानंतर मी तत्काळ पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, केंद्रीय गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी, मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, सांस्कृतिक कार्यमंत्री आदरणीय आशिष शेलारजी तसेच महाराष्ट्र शासनाने माझ्या मागणीला तत्काळ प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी राजे रघुजी महाराजांचा अकरावा वंशज ह्या नात्याने आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. मंत्री महोदय आशिष शेलारजी स्वतः लंडनला तलवार आणण्यास गेल्यामुळे विशेषतः त्यांचे मनपूर्वक आभार. तसेच प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियाने केलेल्या सहकार्याबद्दल मी ही आभार मानतो व महाराष्ट्र ची संपूर्ण जनता आणि नागपूरच्या संपूर्ण जनतेला विशेष करून मी शुभेच्छा देतो की एक ही धरोहर आपली महाराष्ट्र नागपूरची धरोहर आपल्यामध्ये आली आहे, याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो.